महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड विष्णुनगर परिसरात नुकसानीचे पंचनामे. तलाठी शुभम पाटसकर चिखलात उतरून करताय पंचनामे. विंचूरजवळील विष्णुनगर परिसरात मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. पाऊस सातत्याने कोसळत असल्याने नाले तुडुंब भरून वाहू लागले. शिवारात पाणी साचल्याने सोयाबीन, मका, कांदा तसेच भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अनेक शेतात पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून पाने गळून पडल्याने उत्पादनाचा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून तहसीलदार विशाल नाईकवाडे यांच्या आदेशाने पंचनाम्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू करण्यात आली आहे. तलाठी शुभम पाटसकर, पोलीस पाटील रामकृष्ण सुराशे, ग्रामपंचायत कर्मचारी अमोल घायाळ गुडघाभर चिखल व पाण्यातून शेतशिवारात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून पिकांचे झालेले नुकसान अधिकाऱ्यांना दाखवून दिले. अधिकारी शिवारात हजर राहून नोंदी घेत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, विंचूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.